Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. उद्या वसुबारस हा पवित्र दिवस आहे आणि आज आपल्या गुरुचा, दत्ताचा आणि स्वामी समर्थांचा दिवस आहे. या दिवशी जे भक्त श्री स्वामींचे नाम घेतात त्यांच्यावर स्वामीची कृपा नक्कीच होते. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायावर आधारित आहे, ज्यात गुरुचे दर्शन आणि कृपा हे दिव्य रहस्य प्रकट होते. कथेला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व स्वामी भक्तांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया कथेला. एक काळ होता, गाणगापुरी नावाच्या पवित्र स्थळी श्री नरसिंह सरस्वती म्हणजेच श्री दत्तगुरूचा अवतार वास्तव करत होते. तेथे रोज भक्त येत असत. कोणी शरीराच्या आजारातून मुक्ती मागत आहे, कोणी कर्जातून सुटका, तर कोणी फक्त एकच गोष्ट, गुरुदेव तुमचे दर्शन द्या. त्याच्यातच एक गरीब पण अतिशय श्रद्धाळू ब्राह्मण होता. त्याच्या घरात दारिद्र्य, आजार आणि दुःखाची साखळी होती, पण त्याचं मन मात्र गुरुवर अगाध श्रद्धेने भरलेलं होतं. तो ब्राह्मण मनात ठरवतो, माझ्या आयुष्यात सगळं हरवलं, पण श्रद्धा अजून शिल्लक आहे. मी श्री गुरुचं दर्शन घेऊनच थांबणार. तो गाणगापुरीच्या दिशेने निघतो. रस्त्यात सूर्याचा प्रखर ताप, भूक, तहान, पण प्रत्येक पावलावर तो म्हणत राहतो, जय गुरुदेव दत्त, जय श्री स्वामी समर्थ. रात्री एका झाडाखाली थांबून तो डोळे मिटतो आणि मनात प्रार्थना करतो, गुरुदेव, जर तुम्ही खरे असाल तर मला दर्शन द्या. पुढच्या सकाळी त्याला एका वडाच्या झाडाखाली तेजस्वी दिव्य प्रकाश दिसतो. त्या प्रकाशातून एक महात्मा प्रकट होतात. डोक्यावर भगवे वस्त्र, चेहऱ्यावर तेज, डोळ्यात करुणा. ते म्हणजेच श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ प्रेमळ स्वरात विचारतात, वत्सा, इतक्या दूर का आलास? तो भक्त रडत म्हणतो, स्वामी, माझं जीवन दुःखाने भरलेलं आहे. मी तुमच्याकडे आलो कारण तुम्हीच माझा आधार आहात. स्वामी समर्थ स्मित करतात आणि म्हणतात, वत्सा, श्रद्धा असेल तिथेच मी असतो. माझं नाम जपणाऱ्याला मी कधीही सोडत नाही. ते त्याला तुळशीपत्राने आशीर्वाद देतात, जा आणि सर्व ठीक होईल. तो ब्राह्मण घरी परततो. घरी पोचल्यावर त्याला जाणवतं, घर प्रकाशानं झालं आहे.
पत्नीचा आजार गेला आहे, घरात शांती आणि आनंद फुलला आहे. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. तो म्हणतो, स्वामी समर्थ महाराज की जय. हा चमत्कार फक्त तुमच्या कृपेने शक्य आहे. त्या दिवसानंतर तो प्रत्येक वसुबारस स्वामी समर्थाचं नाम घेतो आणि श्री गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचतो. त्याचे आयुष्य सुख, समाधान आणि भक्तीने परिपूर्ण होते. श्रद्धा असेल तर स्वामी समर्थ प्रत्येक भक्ताजवळ असतात. जे त्यांचं नाम घेतात त्यांचे संकट आपोआप दूर होतात. वसुबारसच्या दिवशी गुरुचरित्राचं वाचन केल्याने स्वामी समर्थांची अत्यंत कृपा प्राप्त होते. त्या दिवसापासून त्या ब्राह्मणाचं जीवन पूर्ण बदललं होतं. संकटं नाहीशी झाली, घरात आनंद आणि समाधान भरून आलं आणि सर्वात मोठं त्यांचं मन शांत झालं. तो रोज सकाळी उठून म्हणायचा, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. त्या नामानेच त्याचं आयुष्य पुन्हा उजळलं. ज्या ठिकाणी कधी अंधार होता तिथं आता गुरुकृपेचा प्रकाश होता. स्वामी समर्थांनी त्याला सांगितलं होतं, वत्सा, मी तुझ्या श्रद्धेत वसतो. तू माझं नाम घेतोस तोवर मी तुझ्याजवळ आहे. आणि हेच वचन प्रत्येक भक्तासाठी खरं आहे. आपण जर नितांत श्रद्धेने स्वामी समर्थांचे नाव घेतले, त्यांचं स्मरण केलं तर ते आपल्याला कधीही सोडत नाहीत. गुरुचं नाम म्हणजेच मोक्षाचं दार. गुरुचरित्राचं वाचन म्हणजे गुरुच साक्षात दर्शन. वसुबारसच्या दिवशी जो भक्त श्रद्धेने गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचतो, स्वामी समर्थ नाम घेतो, त्याचं जीवन दुःखमुक्त होतं आणि त्याला अखंड कृपा लाभते. हे स्वामी समर्था, आज या वसुबारसच्या पवित्र दिवशी आमच्यावर तुमची कृपा नांदो. आमच्या घरात शांती, समाधान आणि भक्तीचा प्रकाश पसरावा. आमच्या अंतःकरणात नेहमी तुमचं नाम गुंजत राहो. जय जय स्वामी समर्थ. जय देव गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशा आध्यात्मिक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.